श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. हो श्री गणेशाचा पाळणा पाळणा पाळणा. चांदीनी सोन्यानी पाळणा मडवा. नवरत्नांचा साज त्याला ग चढवा. चांदीनी सोन्यानी पाळणा ग मडवा. नवरत्नांचा साज त्याला ग चढवा. सारे मिळून हार फुलांनी पाळणा सजवा. सारे मिळून हार फुलांनी पाळणा सजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. हो पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. हो श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. पाळण्यात ठेवा ग मखमली बिछाना. पाळण्यात ठेवा ग मखमली बिछाना. त्यावरी निजवा ग श्री गणेश ताना. त्यावरी निजवा ग श्री गणेश ताना. बाळाला खेळणी देऊनी छान गरिजवा. बाळाला खेळणी देऊनी छान गरिजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. हो श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. हो पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा.
पाळण्यात बाळ शोभून या दिसे छान, गोरे गोरे अंग त्याचे पाता लागे ध्यान. पाळण्यात बाळ शोभून या दिसे छान, गोरे गोरे अंग त्याचे पाता लागे ध्यान. गोड गोड अंगाई त्याच्या कानी ग गुंजवा, गोड गोड अंगाई त्याच्या कानी ग गुंजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा, पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा, श्री गणेशाचा पाळणा हलके हलके जोजवा. पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा, पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा, पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा, पाळण्याच्या मधोमध याला ग निजवा. धन्यवाद.